हुपरी तालुका हातकणंगले येथील असहाय्य युवतीवर दोन नराधमांनी संगनमताने बलात्कार केल्याची निंदनीय घटना बुधवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी घडली. पीडितेचा पती स्क्रॅप विक्रीचा व्यवसाय करून स्वतःचा उदरनिर्वाह करतात. बुधवार दिनांक एकवीस रोजी पीडितेचा पती व सासू स्क्रॅप गोळा करण्यासाठी बाहेर गेले असता आरोपी शुभम माळी याने पीडितेवर बलात्कार केला. यावेळी आरोपीचा मित्र अक्षय बागडी सूर्यवंशी याने दाराला आतून कडी लावून पीडितेला कैद केले व आपल्या मोबाईलवर व्हिडिओ चित्रीकरण करू लागला. घटनेनंतर भेदरलेल्या पीडितेने पीडितेला जीवे मारण्याची धमकी देऊन आरोपीने पलायन केले. Sorry retake. घटनेनंतर भेदरलेल्या पीडितेला जीवे मारण्याची धमकी देऊन आरोपींनी पलायन केले. संध्याकाळी पती व सासू घरी आल्यानंतर पीडितेने घडलेला प्रकार सांगून हुपरी पोलीस ठाणे गाठले. पोलिसांसमोर सर्व कैफियत मांडली, परंतु बलात्कारासारखी गंभीर घटना घडलेली असतानाही हुपरी पोलिसांनी राजकीय हस्तक्षेपामुळे बलात्काराचा गुन्हा नोंद करण्यास टाळाटाळ केली. विनयभंगाची तक्रार नोंद करून त्याचा कागद पीडितेच्या हातात दिला व पोलीस स्टेशनमधून तिला हाकलून लावण्याचा प्रयत्न केला. तब्बल चोवीस तासापेक्षा जास्त कालावधी ताटकळत ठेवल्याने पीडितेचे नातेवाईक व समाजातील लोकांनी गुरुवार दिनांक बावीस रोजी जिल्हा पोलीस प्रमुख कार्यालय गाठले. माननीय एस पी साहेब यांनी हुपरी पोलीस ठाण्याला संपर्क करून पीडितेच्या म्हणण्यानुसार गुन्हा नोंद करून घेण्याचे निर्देश दिले. तरीसुद्धा तब्बल पाच तास पीडितेला हुपरी पोलीस ठाण्यात ताटकळत ठेवण्यात आले. दिनांक बावीस रोजी सायंकाळी सहा वाजता संतप्त नातेवाईकांनी रिपब्लिकन पक्षाच्या नेत्या रुपाताई वायदंडे यांच्याकडे घडलेली घटना सांगून न्याय मिळण्यासाठी विनंती केली. घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन रुपाताई वायदंडे यांनी तातडीने जिल्हा पोलीस प्रमुख यांच्याशी संपर्क करून वस्तुस्थिती कथन केली व राजकीय वरदहस्तामुळे आरोपींना संरक्षण मिळत असल्याचे सांगितले. माननीय एस पी सो यांनी पोलीस ठाण्यात संपर्क केल्यानंतर रुपाताईंनी हुपरी पोलीस ठाण्यातील तपास अधिकारी किशोर शिंदे यांना चांगलेच फैलावर घेतले. इतकी सगळी यंत्रणा गतिमान झाल्यानंतर पीडितेचा पुरवणी जबाब घेऊन घडलेल्या घटनेप्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला. घटनेची संवेदनशीलता पाहता रिपब्लिकन पक्षाकडून सदर घटनेची कोणतीही प्रसिद्धी अथवा पब्लिसिटी इश्यू न करण्याचा निर्णय घेऊन पुढील कारवाईची वाट पाहण्यात आली. परंतु अगदी जाबजबाब मेडिकलपासून ते सर्वच प्रक्रियेसाठी हुपरी पोलीस ठाण्याकडून पीडितेला प्रचंड मानसिक त्रास देण्यात आला. दरम्यान एका आरोपीला अटक करून दुसऱ्या आरोपीची अटक टाळण्यासाठी वेगवेगळी कारणे तपास अधिकारी किशोर शिंदे यांच्याकडून देण्यात येऊ लागले. क्रिमिनल रेकॉर्ड असणाऱ्या आरोपींना बेमालूमपणे संरक्षण देणाऱ्या हुपरी पोलीस ठाण्याच्या मुजोर कार्यपद्धतीविरोधात रिपब्लिकन पक्षाने शनिवार दिनांक चोवीस रोजी हुपरी पोलीस ठाण्याच्या दारात जोरदार निदर्शने करून आरोपीच्या अटकेची मागणी केली. पक्षाच्या पश्चिम महाराष्ट्र अध्यक्षा रुपाताई वायदंडे यांनी सदर बलात्काराची घटना विधान भवनापर्यंत पोहोचवण्याचे घोषित करून बलात्काऱ्यांना पाठीशी घालणाऱ्या सह आरोपी करण्याची मागणीही यावेळी केली. चळवळीच्या या आवाजाने व आंदोलनाच्या दणक्याने दोन तासाच्या आत दुसऱ्या आरोपीला अटक करण्यात आली. प्रदीर्घ लढाईनंतर न्यायाची छटा दिसू लागल्याने पीडिता, तिचा पती, सासू, नातेवाईक, समाजातील अनेकांच्या डोळ्यातून आसवे वाहू लागलेत. बलात्काराच्या या गंभीर घटनेत आरोपीची कोणत्याही प्रकारे पाठराखण झाल्यास याचे जनआंदोलन करण्याचा इशारा यावेळी रुपाताई वायदंडे यांनी दिला. यावेळी रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष मारुती गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष नागेश हजारे, शहर उपाध्यक्ष शैलेश सोनुले, सचिन कंगणे, मनोहर शिंदे, महिला आघाडीच्या नीलम लोखंडे उपस्थित होते.